नमस्कार. कसा आहे पाऊस? आमच्या जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे, त्याच्यामुळं शाळांना वगैरे सुट्टी दिलेली आहे. शाळा, सरकारी ऑफिसेस वगैरे सगळे बंद आहे, कारण एवढा पाऊस पडतोय रात्रभर, तर एवढा पाऊस आहे, त्याच्यामुळे शाळांना सुट्टी आहे. तर हे असं आमच्या इथं म्युझिक लावून
सड़कों पे चले जब लड़कों के दिलों में तू आग लगा दे बेबी फायर।
हे असं आमच्या घरामध्ये एन्जॉय चालू आहे. बाहेर पाऊस पडतोय, कडकड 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 वाजा लागलाय. इकडे साऊंड लावून लावून आम्ही बोलायला लागलोय. भरपूर पाऊस झाला हो, कारण शेतकऱ्यांचं जे सोयाबीन आहे ते वावरावरच पडू नये, पाऊस कमी झाला पाहिजे.
स्वयंपाक पण चालू आहे, मजा पण चालू आहे. रात्रभर पाऊस चालू आहे, नुसतं असं पत्र्यावर टप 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 वाजलाले. अहो, स्लॅबच्या घरात मजा येणार नाही झोपीची एवढीच, तर पत्र्याच्या घरात मजा आहे. पांघरून घ्यायचं वरून, गाणं म्हणलेल्यासारखं वरून टप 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 वाजतंय ते.
हे इकडं बघा, एवढं पाणी वाहायला लागलंय, जसं काय की असं कुठला हे हो वाहतंय काय की वाटा लागले, कारण वरतून एक किलोमीटर अंतरावरून पाणी आलंय सगळ्या वावराचं. एवढा पाऊस फुल झाला, फुल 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 म्हणजे फुल. पावसानं आता बंद झालं पाहिजे, कारण सोयाबीन तसंच वावरावर पडून आहे. सोयाबीन काढले नाहीत लोकांनी. होतावर तेवढं पाऊस दमच खाईना झालाय आणि आणखी 3 दिवस पाऊस सांगितलेला आहे. त्याच्यामुळं पावसानं विश्रांती घेतली पाहिजे. त्याची विश्रांती कुठं आहे हे बघितलं पाहिजे. फुल आहे हो पाऊस. काय करावं, शेतकऱ्याचे हाल आहेत हाल, कारण शेतकरी पूर्णतः निसर्गावर अवलंबून असतो. या निसर्गावरती अवलंबून असणाऱ्या ज्या शेतकऱ्यांना आहे त्यांना असं जे पैशाचे पीक असतात ते पैशाचे पीक 2-3 महिन्यातून एकदा येत असतात. वर्षभरातून लय झालं त्यांचे पैशाचे पिकं. जे बागायत असलं तर ते ठीक आहे, जरा थोडं तर त्यांना पैसे भेटून जातात. पण जे हंगामी आहेत त्यांचं लय अवघड आहे, वाटोळच होतंय त्यांचं. कारण जेवढा घातलेला दाम आहे तो सुद्धा निघणं मुश्किल झालेलं आहे. कारण पेरणी, नांगरणी ह्याच्यापासून ह्या सगळ्या गोष्टीचा हिशोब लावावा लागतंय. आणि काढणीचा आज आमच्या इथं बाई बाई 500-600 रुपये सोयाबीन काढण्यासाठी घ्यायला लागले. मजूर भेटना झालेत. एवढे हाल अपेष्टा चालू आहे शेतकऱ्यांची आणि वरून आता निसर्ग एवढा कोपतोय. त्याच्यामुळं होता होईल तेवढं शेतकऱ्यासाठी काय करावं, आपण बोलूच शकतो. सरकारनं सुद्धा त्यांना साथ दिली पाहिजे, कारण त्यांच्यावरच अवलंबून आहे. Thank you.